जालन्यात किरकोळ वादातून एकाची हत्या. जालना तालुक्यातील बेथलम येथील घटना. जालन्यात किरकोळ वादातून एकाची हत्या करण्यात आली. जालना तालुक्यातील बेथलम येथे ही घटना घडली. रोहित प्रकाश निर्मळ, वय 22 वर्ष असं मयताचे नाव आहे. अभिषेक निर्मळ आणि रोहित निर्मळ यांचा किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्या वादातून अभिषेक याने रोहितचा गळा दाबला, त्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना उघडकीस आल्यानंतर स्थानिकांनी याची तातडीने माहिती तालुका जालना पोलिसांना दिली. यावेळी तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविला. तसेच या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संशयित आरोपी अभिषेक निर्मळ याच्या मुसक्या आवळल्या आहेत. या घटनेचा पुढील तपास तालुका जालना पोलीस करीत आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेनं बेथलम गावासह जालना तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
चालले होते मार्केटला आणि हे दोघं तिथं ना भांडण करू लागले. तेवढ्यात मी त्यांना पाहिलं, त्यांनी असं ते नरडं दाबलं त्याचं. तेवढ्यात मी बाहेर आले मार्केटला जायचं म्हणून, तर ते मला दिसले आणि मग मला बघून ते निघून गेला तिकडं. मग मी त्याच्या वहिनीला सांगितलं, म्हणलं वर्षा चल म्हणलं, तिकडं भांडणं चाललेत म्हणलं. मग मला तिकडे जाऊस तर ते गेला निघून आणि मग त्या वर्षाने बघितलं आणि त्याला उचललं. उचललं तर सगळं त्याच्या तोंडातून फेस आला, नाकातून फेस आला आणि पांढरे डोळे केले. तर ते जागीच गेलेला होता. तर मग त्याला न्याय मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
काय नाव आपलं?
अनिता निर्मळ.
कोण आहे माहिती तुम्ही?
आजी.